नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे दोन जुलै दोन हजार पंचवीस आणि वार बुधवार आहे. तर हा जो व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आहे, तर आपली पहिली फेर पेरणी फेल गेलेली होती. त्याच्यानंतर आपण ही दुसरी पेरणी केलेली आहे. पहिली पंचवीस जून रोजी केली होती, सॉरी अठरा जून रोजी केली होती. त्याच्यानंतर ही दुसरी पेरणी आपण पंचवीस जून रोजी केलेली आहे आणि आज आहे दोन जुलै. पहिलं आपण तीनशे पस्तीस पेरलं होतं. हे बघू शकता, हे तीनशे पस्तीस आहे. हे पातळ वापलं होतं आणि व्यवस्थित वाप न वापल्यामुळं आपल्याला ते डबल पेरणी करायला लागली. त्याच्यानंतर आपण मांजरा क मांजरा के व्ही के लातूर यांची एकशे अठ्ठावन्न के डी एस एकशे अठ्ठावन्न ही व्हरायटी पेरलेली आहे आणि बघू शकता मित्रांनो, ही अशा रीतीने वापलेली आहे. आज एक आठवडा पूर्ण झालेला आहे याला. याचा सीड रेट जर म्हणला तर मित्रांनो, एकरी सव्वीस किलोचा सीड रेट आहे. याच्यासोबत एकरी एक बॅग वीस वीस झिरो तेरा हेच आहे खात जे आहे ते ह्या हा वीस वीस झिरो तेरा हा खात दिलेला आहे. याला सीड ट्रीटमेंट केलेली आहे gaucho आणि ते जे बॅगमध्ये थायरम प्लस कार्बनडेझिम येतं, या दोन्हीची सीड ट्रीटमेंट करूनच पेरणी केलेली आहे. तर ह्या अशा रीतीने समाधानकारकरित्या वापरलेला आहे. कालच पाऊस झालेला आहे आमच्याकडं. पेरणीच्या नं पेरणीपासून पाऊस नव्हता, तो कालच पाऊसही पडलेला आहे मित्रांनो. आणि चांगल्या रीतीनं समाधानकारकरित्या ही सोयाबीन वापलेली आहे. तर तुम्हाला माझी पेरणी कशी वाटली आहे हे तुम्ही मला सांगू शकता मित्रांनो कमेंटमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. हे पहा, धन्यवाद.